केलात. या अर्थसंकल्पामध्ये युवा भारताचं इंजिन म्हणून IT क्षेत्राकडे आणि सेवा क्षेत्राकडे बघितलेलं आहे. त्या दृष्टीने उद्योग क्षेत्राला अधिक चालना मिळावी यासाठी काय महत्त्वाच्या सुधारणा किंवा महत्त्वाच्या तरतुदी तुम्हाला दिसतात यात?
हे बघा, आता तो आपण जर बघितलं ना, याच्यामध्ये AI वरती खूप मोठा भर आहे. त्या 19-20 फेब्रुवारीला जगातली सगळ्यात मोठी AI ची कॉन्फरन्स होणार आहे. आणि तुम्ही मागच्या काही वर्षात जर बघितलं असेल, काही दिवसांमध्ये, तर AI आणि डेटा सेंटरमध्ये जगभरातल्या ज्या मोठे जायंट्स ज्या आहेत, टेक्नॉलॉजीवाल्या कंपन्या ज्या आहेत, IT कंपन्या आहेत, त्यांनी एक मोठी इन्व्हेस्टमेंट जे भारतामध्ये केलेली आहे. आणि ठीक आहे, AI मुळे नोकऱ्या जाणार आहेत असं सगळं हे चित्र असलं तरी सुद्धा त्याला अल्टरनेटिव्ह म्हणून जे लोकल सेक्टर जे आहेत आपल्याकडचे, म्हणजे कोकोनट इकॉनॉमी जी आहे, आता त्या कोकोनट इकॉनॉमी असेल, वरती जे कोस्टल एरियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फिशरी आहे, आता ह्या फिशरीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी आणलेल्या आहेत, त्याला टॅक्स बेनिफिट इन्सेंटिव्ह जे आहेत ते आणलेले आहेत. रुरल सगळे मेडिसिन असेल, हेल्थ केअर असेल, टुरिझम असेल, किंवा इतके विविध सेक्टर्स वरती आज त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये बोललेले आहेत. इथे कोण आहेत काम करणारा हा सगळा, त्याच्यात टेक्नॉलॉजी हा एक मोठा अँगल याला त्यांनी जोडलेला आहे, जेणेकरून नवे जे तरुण आहेत हे मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजी वापरणारे सगळे तरुण आहेत. त्यामुळे हा सगळा फोकस जो आहे सगळ्या नवीन तरुणांचा, युवकांचा, त्याला टेक्नॉलॉजी लिंक आहे. त्यामुळे सगळ्या या सेक्टरमध्ये टेक्नॉलॉजीचा वापर हा कसा होईल आणि त्याचं मेकॅनिझम कसं निर्माण होईल यासाठीचा त्याच्यामधला एक प्रयत्न दिसतो.
बरं मिलिंदजी, मेक इन इंडिया, stand up.